हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. नवीन असणाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर काल एक शहाण्या होता, त्यांनी कमेंट केली होती, बाई गं तू बोलते किती, तुझे व्ह्यूज किती. तर <laughs> त्यांना आता मला सांगायचं आहे की मी वेळेवर व्हिडिओ अपलोड करत नाही. जेव्हा मनात येतं तेव्हा व्हिडिओ अपलोड करते किंवा जेव्हा मला वेळ मिळतो त्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करते. तर हे माझ्या ज्या भरपूर बहिणी अशा आहेत ज्यांना यूट्यूबवरती यशस्वी व्हायचं आहे, तर त्यांच्यासाठी, आणि ज्यांच्याकडे खूप वेळ आहे आणि त्यांना फक्त यूट्यूबमध्ये करिअर करायचं आहे, काही काम करायची गरज नाही आहे, म्हणजे नोकरी वगैरे करायची गरज नाही, तर त्या यूट्यूबला करिअर करू शकतात वेळ देऊन. आता वेळ द्यायला माझ्याकडे वेळ नाही आहे, कारण मी फक्त यूट्यूब यूट्यूब करत बसले ना तर माझं घर चालणार नाही. त्यामुळं तुम्हाला जसं की माहिती आहे की माझं जे दुसरं चॅनल आहे ना, तर त्याला ज्यावेळेस मी टाईम द्यायचे त्यावेळेसचे माझे यू आम्ही कोल्हापुरी या चॅनलचे व्ह्यूज बघा, ज्यावेळेस चॅनल सुरू केलं तर खरंच रीच असते. ज्यावेळेस तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करता त्यावेळेस तुम्हाला व्ह्यूज येतातच. तर जे आजचा दुसरा व्हिडिओ ह्यासाठी बनवते की व्ह्यूज कसे वाढवायचे त्यासाठी. तर व्हिडिओ किती वाजता अपलोड करायचा, तर तुम्ही व्हिडिओ अपलोड करायचा सकाळी दहा ते अकरा बाराच्या दरम्यान आणि संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान आणि चार वाजता, दुपारी चार वाजता, असे तीन टाईम आहेत. तुम्हाला जो पटेल त्या टायमाला तुम्ही व्हिडिओ अपलोड करा आणि मग तुम्ही मला सांगा. सलग तीन चार दिवस याच टायमाला व्हिडिओ अपलोड करा आणि मग मला सांगा तुमचे व्हिडिओला रीच आला का. शंभर टक्के रीच येतो, व्ह्यूज येतात. नाही आले तर मला कमेंट करून सांगा. तुमचं चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत मी तुम्हाला अशीच हेल्प करत राहीन आणि मग मी अशीच हेल्प करत राहीन. त्यामुळं मला कमेंट करून नक्की सांगा की माझ्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होतो आहे का. आता मला जे मॉनिटाईज आहे, आता हे तर चॅनल मॉनिटाईज नाही आहे, पण जे चॅनल मॉनिटाईज आहेत त्यालाही मला वेळ मिळत नाही आहे व्हिडिओ अपलोड करायला, कारण आता काम करणं गरजेचं आहे सध्या तरी. पगार पाणी नसेल तर माझं घर कसं चालायचं. आणि भरपूर लोकांना वाटतं अरे वा, दोघं दोघं नवरा बायको कमवत आहेत, तर जसं दिसतं तसं नसतं. सगळ्याच गोष्टी सोशल मीडियावर सांगाव्या असं काही नसतं, असं मला वाटतं. कारण लोकं काय म्हणतात त्याला, साथ कमी देतात, मीठ जास्त चोळणारे असतात जखमांवरती आपल्या. <laughs> त्यामुळं तर सांगितल्याप्रमाणे जे सा टायमिंग सांगितलेत त्या टायमिंगप्रमाणे व्हिडिओ तुम्ही अपलोड करा, नक्की तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल आणि नक्की व्ह्यूज येतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि मी हे सगळं केलेलं आहे <clears throat> म्हणून सांगते. आणि कृपया घरच्या नातेवाईकांना वगैरे व्हिडिओ शेअर करू नका, कारण ते काय करतात, काही दिवस बघतात आणि म्हणजे रीच डाऊन होते त्याने आपले, काय म्हणतात त्याला, सी टी आर डाऊन होतो, क्लिक थ्रू रेट. फक्त आपण पाठवलं मग ते फक्त ओपन करून बघतात, पूर्ण व्हिडिओ काय बघत नाहीत नातेवाईक. हा माझा अनुभव आहे. आता तुमचे नातेवाईक चांगले असतील तर ठीक आहे, पण रिअल ऑडियन्स मिळवायचा प्रयत्न करा, मग त्याचा फायदा तुमच्या व्हिडिओला होतोच होतो, शंभर टक्के होतो. तर कोणाला न शेअर करता आपोआप व्ह्यूज येऊ देत चॅनलला तुमच्या तुमच्या व्हिडिओला. आणि कंटेंट छान ठेवा, उगीचच भांडणाचे वगैरे ठेवू नका. लोक हल्ली भांडणाचे खूप ठेवतात जेणेकरून व्ह्यूज यावे. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मौल्यवान मला कमेंट कळवा आणि माझ्या या माहितीचा तुम्हाला फायदा होतोय का मला नक्की सांगा. तर पोचले बघू शकता, त्यामुळे आता व्हिडिओ थांबवते. तुम्हाला कळालं असेल वेळ मिळत नाही मला व्हिडिओ बनवायला म्हटल्यावर मी कसं टाईम ॲडजस्ट करते. तर चला बाय बाय, आणि स्वामींच्या कृपेने तुमचं चॅनल लवकर मॉनिटाईज हो. Bye bye.